नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या शुक्रवारी म्हणजे 10 तारखेला आलेली आहे putrada ekadashi. आपल्या इंग्रजी महिन्यामधले नवीन वर्षामधली पहिलीच एकादशी ही आलेली आहे. तर ही एकादशी खूप अशी मोठी एकादशी आहे आणि म्हणूनच आपण या दिवशी काही उपाय, काही सेवा देखील करायची आहेत. या दिवशी आईने आपल्या मुलाच्या सुखासाठी तुळशी मातेला ही वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या मुलांची प्रगतीही चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या या येणार नाहीत. प्रत्येक कामामध्ये त्यांची प्रगती होणार आहे. खूप प्रभावी आणि चमत्कारी उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. putrada ekadashi ही श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीला समर्पित आहे. putrada ekadashi ही विशेष करून ज्या लोकांना संतान नाही अशा लोकांनी हे व्रत करायचे आहे. त्यासोबत लक्ष्मी आणि राधाकृष्ण यांची सुद्धा उपासना करायची आहे, त्यामुळे संतान प्राप्ती ही अवश्य होईल. त्याचसोबत बरेच माता पित्यांचे पुत्र आहेत, काही करून सुद्धा नीट वागत नाही, सतत घरामध्ये ते त्रास देत असतात. तसेच काही मुले सतत आजारी पडत असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा putrada ekadashi हे व्रत आई वडिलांनी अवश्य करायचे आहे. पुत्रदा एकादशीला खूप असे महत्त्व आहे आणि म्हणूनच आई वडिलांनी किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी अवश्य पुत्रदा एकादशीचे व्रत करायचे आहेत. आपल्या मुलांच्या सुखासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी अवश्य हे व्रत करायचे आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना आर्थिक समस्या जाणवत असतात, आलेला पैसा घरात टिकत नाही, पैसा येण्यामागचे मार्ग दिसत नसतील, अशा लोकांनी सुद्धा ही पुत्रदा एकादशीचे व्रत अवश्य करायचे आहे. त्यासोबत इतर छोटे पण कारकीर्द उपाय हे अवश्य या दिवशी करायचे आहेत, कारण putrada ekadashi ही खूप मोठी एकादशी आहे आणि हिला अनन्यसाधारण महत्त्व देखील आहे. आणि या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी तुळशी मातेला ही वस्तू बांधायची आहे, ज्यामुळे मुलांवरती कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या येत नाहीत. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असेल, नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, त्याच्यामध्ये त्यांची प्रगतीही होत असते. तर ह्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे, त्याचप्रमाणे आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण थोडेसे गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 तुळशीची पाने टाकायची आहेत आणि आपण आंघोळ करायची आहे. कारण बघा, कोणतीही पूजा करत असताना आपले मन शुद्ध असायला हवे, त्याचप्रमाणे शरीर देखील शुद्ध असायला हवे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय, काही सेवा केल्या तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फळ हे प्राप्त होत असतं. त्याच्यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. शक्यतो या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर पिवळे वस्त्र अवश्य परिधान करा, कारण बघा पिवळा कलर हा श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि आपला गुरुग्रह देखील मजबूत होत असतो. म्हणून या दिवशी शक्यतो तुम्ही पिवळे कपडे अवश्य घाला. जर नाही शक्य तर एखादा पिवळा रुमाल जरी तुम्ही जवळ घेतला तरी देखील चालेल. तसेच या दिवशी तुम्ही पिवळा टिळा म्हणजे हळदीचा टिळा देखील लावायचा आहे. तर अशा काही तिथींना आपण विशेष असे काही उपाय केले तर त्याचा आपला जास्तीत जास्त लाभ हा होत असतो. त्याच्यानंतर बघा, आपला देवघर आहे तर आपल्या देवघरामध्ये श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत तुम्ही पूजा करा, त्यांना अभिषेक करून घ्या, नंतर त्यांची पूजा वगैरे करा, त्यांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या त्यांना अर्पण करा. पिवळी फुले, पिवळी मिठाई, पिवळे वस्त्र आणि माता लक्ष्मीला तुम्ही गुलाबाचं फूल किंवा कमलाचं फूल हे अर्पण करायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. आणि तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. आता आपण पुढचा उपाय पाहूया. तुळशीच्या झाडात कोणती ती गोष्ट आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरात धनाचा वर्षाव होईल आणि अष्टलक्ष्मीची आपल्या घरात वास होईल. जिथे श्री हरी विष्णू असतात तिथेच असते धनाची देवी माता लक्ष्मी, कारण श्री हरी विष्णू शिवाय माता लक्ष्मी कुठेही जात नाही. जिथे श्री हरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी सदैव वास करते. आता आपल्याला सर्वांना माहीत आहेच की तुळशी माता श्री हरी विष्णूंना खूपच प्रिय आहे आणि तुळशी मातेशी संबंधित कोणताही तुम्ही उपाय आपण केला तर समजून घ्या की तो त्वरित श्री हरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना दूर करतात. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी देखील वाढत असते, आपल्या मुलांची प्रगती होत असते, आपल्या मुलांचे प्रत्येक कामामध्ये त्यांना यशप्राप्ती ही मिळत असते. हरी विष्णू आपल्यावर खूप प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना दूर करतात. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी देखील वाढते, धनाची वृद्धी देखील होते. तसेच त्या दिवशी तुळशीशी संबंधित हा उपाय आपण नक्कीच करायचा आहे, कारण धनसंपत्ती वाढवण्यासाठी हा खूपच फायदेशीर आणि चमत्कारी उपाय आहे. तर पहा, हा उपाय कसा करायचा आहे. आपल्याला एक कलावा घ्यायचा आहे, लाल रंगाचा धागा ज्याला आपण कलावा म्हणतो, ज्याला आपण मोली सुद्धा म्हणतो. तसेच आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि ती हळद पाण्याने ओली करायची आहे आणि तो कलावा धागा त्या ओल्या हळदीमध्ये घोळून घ्यायचा आहे, म्हणजे ओल्या हळदीत तो कलावा बुडवायचा आहे. चांगली हळद त्या धाग्याला लावून घ्यायची आहे आणि आता या कलाव्याला 3 गाठी मारायच्या आहेत. या तिन्ही गाठी मारताना आपल्याला जय माता लक्ष्मी, जय श्री हरी विष्णू असे बोलायचे आहे किंवा तुम्ही मंत्र बोलू शकता. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा प्रकारे 3 वेळा तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो कलावा धागा घेतला आहे, जो ओल्या हळदीने लपटलेला आहे, तो धागा तुळशीच्या झाडाला बांधायचा आहे. हा उपाय सकाळच्या वेळेस करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस देखील हा उपाय तुम्ही करू शकता. हे सर्व करण्या अगोदर आपल्याला तुळशी मातेसमोर एक तुपाचा दिवा लावायचा, म्हणजे गाईचं शुद्ध तूप आहे त्याचाच आपल्याला दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेची आपण प्रार्थना करून घ्यायची आहे, पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारता वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप देखील करायचा आहे. जेव्हा आपण तुळशी मातेजवळ संध्याकाळी दिवा लावतो आणि ओल्या हळदीचा कलावा बांधतो तेव्हा धनसंपत्ती आपल्या घरात वाढत जाते आणि धनाशी संबंधित सर्व समस्या आपल्या घरातून, जीवनातून दूर होतात. आपल्या भाग्यातील जे काही दुःख कष्ट लिहिले गेले आहे ते देखील दूर होतात आणि आपल्या मुलांची प्रगती देखील होत असते. मुलांवरती कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या या येत नाही. अशा प्रकारे हा हळदीचा उपाय आहे. तर हे झाल्यानंतर मग आपण आपले दोन्ही हात जोडायचे आहेत आणि माता तुळशीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांवरती कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या ह्या येऊ नयेत. ते नेहमी आजारी असतात तर ते त्यांची तब्येत देखील व्यवस्थित राहू द्या. तसेच माझ्या मुलांना चांगल्या प्रकारे जॉब मिळू द्या किंवा त्यांचा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय चांगला चालू द्या. अशा प्रकारे तुम्हाला तुळशी मातेला ही विनंती करायची आहे. माता तुळशी आपली मनोकामना श्री हरी विष्णूंना सांगतील आणि श्री हरी विष्णू आपली कोणतीही मनोकामना असेल, आपल्या मुलांबाबत असेल, त्यांच्या नोकरीबाबत असेल, व्यवसायाबाबत असेल, तर ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर करतील. कारण माता तुळशीची कोणतीही गोष्ट श्री हरी विष्णू कधी टाळत नाही. तर हा खूपच चमत्कारी आणि प्रभावी उपाय आहे. तर आवर्जून आपण या एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या उपायामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होणार आहे. त्यांची कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.